नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत आहात ना? मी वैभव चंद्रकांत माई Vajav re vaibhav आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतोय.
आम्ही खाली येतो त्याला जे काय करायचं हे काय लागलं ते काय लागलं, त्याला बारीक बारीक पण सुरू झाला.
आजचा व्लॉग म्हणजे काय एवढं काय वाजवण्याचं नाही आहे.
ब्लॅकी पण इकडे आराम करतोय.
आपली आता नवरात्रीची तयारी चालू होते.
ब्लॅकी
आज आपल्याला वर्गणीला जायचं आहे, त्यानंतर संध्याकाळी आपल्याला बॅनर वगैरे लावायचं आहे, देवीचा टेबल वगैरे लावायचा आहे.
असं सगळं मंडळी गावाकडचं शेड्यूल आता सुरू झालं आहे. आगमन पण आता जवळच आलंय, त्याच्यावर आपण घरी जायला बोलता बोलता पावसाने पण हजेरी लावली.
काही छोटी मोटी कामं आहेत आता सुरू करायचे, कारण की नवरात्रीला राहिले आता भरपूर एक 15 दिवस राहिलेत. तर त्या 15 दिवसात सगळी तयारी करायची आहे. गणेशोत्सव झाला आपला, आता बाप्पा गावी गेले, त्याच्यानंतर आपल्या आता देवीची तयारी, काजूपाड्याची आई आम्ही आपल्या देवीचं आगमन येत्या 21 तारखे 22 तारखेला घटस्थापना आहे.
जेवला का? असं मंडळी, चला कालपासूनचा हा ओव्हरऑल व्हिडिओ आपलं जे घरभरणी आहे त्या पद्धतीने आपण करून घेतले आणि यामध्ये व्हायला आलं.
22 तारखेला घटस्थापना आहे. हां, आपलं आगमन आदल्या दिवशी होतं. 21 तारखेला संडेला आपल्या देवीचं आगमन आहे.
आता पुढील जे आपण व्हिडिओज असतील,
तर आपण आता नवरात्रीच्याच आपले हे ब्लॉग येतील, हे ब्लॉग आपण आता कंटिन्यू इथूनच चालू करणार आहे.
आता यापुढचे ज्या व्हिडिओज असतील ते तुम्हाला या आपल्या नवीन राजवाड्यातून पाहायला मिळणार.
आजचा ब्लॉग म्हणजे काय जास्त मोठा नसणार आहे.
आणि बरं वाटतंय आता इकडे आलो तर पावसाळा जरा कमी होईल, म्हणजे नेटवर्कसाठी धावपळ म्हणा किंवा मुंबईतून आता जे घरातील कामासाठी एवढे 7 ते 8 महिने ये जा ये जा करत होतो, महिन्यातून 2 ते 3 वेळा गावी येणं आणि जाणं.
आपण काय तयारी कशी करतो, आपलं काय असतं सगळे तयारीचा आपला मायना काय असतो ते आपण तुम्हाला ह्या ब्लॉग मार्फत दाखवणार आहे. तर आपण भेटू आता वर्गणीला, आम्ही निघू तर मैदानात बघू आता पोरं कोण कोण आले, त्याच्यानंतर आपण पुढे कंटिन्यू करूया. तोपर्यंत आपण भेटू आता मैदानात डायरेक्ट. आता पावतीबुक आम्ही पूजा केली आहे, पावतीबुकची पूजा केली आहे. बघा इथे बघू शकता तुम्ही, पावतीबुकची पूजा करून आता आम्ही निघतोय. हे डेकोरेशन आले, डेकोरेशनची जरा त्यांची तयारी चालू आहे, त्यांचं मेजरमेंट घेत आहेत. आता आम्ही अर्धे निघतो वर्गणीला. चले चले आवे जा, खाली जाऊया ना, तिथून जाऊया ना, चल.
अध्यक्ष आहे मंडळाचा वैभव, तुमचा ब्लॉगर मेहनत करतोय थोडं. सगळे कार्याध्यक्ष आहेत, उप खजिनदार, सभासद. हा मी खजिनदार आहे, पण मी ब्लॉग आता मला त्यांनी जरा ब्लॉग बनवायला दिला. आता तुमचा ब्लॉगर बघा जरा मेहनत करतोय, वर्गण्या पाडतोय. वन साइड हा तो, वन साइड आहे. अध्यक्ष आहे, ब्लॉगर भाई, त्याची तोड नाही, आर्टिस्ट आहे. बघा इमानदारीने जे भेटेल ते घेतोय, असं नाही जबरदस्ती करतो की आम्हाला द्याच, एवढे द्या तेवढे द्या. इमानदारीने हे बघा व्यवस्थित वार्ता करून. तुमचा ब्लॉगर बघा एकटाच चाललाय. वन साइड हिरो आहे, वन साइड. लय ओळख आहे, ओळख म्हणजे बघा त्याची ओळख आता बघा, ओळख आहे त्याची भाई. पब्लिक घेऊन चाललाय तो, वन साइड आहे. पुढे जाणार आता.
ब्लॉग में आएगा तू, ब्लॉग में. ब्लॉगर.
वर्गणी गोळा करतोय, भरपूर भरपूर जमा होऊ दे.
अध्यक्ष आहे, अध्यक्ष मेहनत करतोय त्याला, म्हणून तुमचे लाईक आणि सबस्क्राईब करा त्याला, बिचारा मेहनत करतोय. इथे आपले मुळे काकांनी दिली.
चला. ए भाऊ, आपला भाव भेटला. ए भाऊ, ए व्लॉग व्लॉग. हे भाई रेडी नाही, पैसे रेडी आपल्याला लांबून बघितलं वाटतं यांनी.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. मांड्या भाई, मांड्या भाई. क्या अगर आहे तुझा आयडी काय? ब्लॉगचा आयडी? कोकणचा कोकणचा अमित, कोकणचा अमित आपल्या भावाचा एक ब्लॉग आहे, त्याला पण सबस्क्राईब करा.
कोकण स्वामी.
व्हिडिओ त्याचे बघा तुम्ही, लाईक करा एकदम. आपले भजनाचे असतात ऑलमोस्ट त्याचे.
त्याचा भजनाचा पण आहे, ओल्ड मधून भजनाचं पण चॅनल आहे.
ओडमधून सुमधुर भजनाची ना, ओड सुमधुर भजनाची त्याचा एक चॅनल पण आहे, तो पण एक आहे. भावा आपला कुठे पण असेल तर येतो भजनासाठी, आपले ब्लॉग वगैरे करतो. भावा तुझा आहे अमित ना?
असेच आम्हाला भेटत जावा. धन्यवाद.
बघा तो आता मोबाईलवरती एडिटिंगच चालू आहे त्याची. बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा एडिटिंगच करतोय.
एडिटिंग चालू आहे. चलो चलो बाय.
तुम्हाला जर कोणाला डेकोरेशन, मंडपचे कपडे किंवा नमनाचे कपडे किंवा आपले कॅरेक्टर वगैरे आपण बनतो वासुदेव वगैरे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर या काकांशी संपर्क करा. काका, आपल्याकडे काय काय भेटतं?
जयभवानी जयंतीची शांती कितीपर्यंत भेटेल आपल्याला?
हा, किती पीस पाहिजे?
तर एक 100 पीस.
100 पीस पकडून.
ते म्हणजे कशी क्वांटिटी आहे ते, म्हणजे कसा मटेरियल आहे त्याच्यावरती आहे. आता मी ते गणपतीचे आहेत ते दाखवतो, मग त्याच्या हिशोबाने तुम्ही मला सांगा.
हा,
हा, ते परवडेल.
लालबागपेक्षा जरा कमी रेट ठेवा, म्हणजे आम्हाला जरा लालबागला जायला नको.
टेन्शन नका घेऊ.
हा चालेल चालेल.
पाहिजे की अशा पद्धती
नाही नको, हा नको, हा नको, हा एकदम हे वाटतं. हा ठीक आहे.
अरे लय हा लय हेवी असणार. किती आहे आज 100 आज?
तरी पण हा आम्ही विकत होतो 150ला, पण तुम्हाला हा पडेल 90 रुपयापर्यंत पडेल.
आणि तो
हा काय 30 रुपये.
तो एकदम डल वाटतोय रे. हा क्वालिटी चांगला आहे थोडा.
चांगल्या पद्धतीचा आहे आणि चांगली क्वालिटी आहे.
किती तरी कमी कमी किती देणार?
मग हे कसं आहे ते तुला आता जे आंबे वगैरे ते छापायचे आहेत ना,
हा ते काय नॉर्मल असतं आमचं नाम.
पाहिजे ते भेटणार. आपण इंटरनॅशनल स्कूल वगैरे सर्व करतो.
आपल्याकडे कसले म्हणजे हे नेमके कपडे कसले आहेत सगळे, हे काय ड्रेस वगैरे?
फॅन्सी ड्रेसचे जेवढे पण आहेत ते सर्व भेटणार.
ओके, बरोबर
आपला जाकडे नृत्य, कोकणामध्ये जाकडे नृत्य जसा उदाहरणार्थ बाल्या डान्स, त्याच्यामध्ये आपण प्रख्यात आहे.
बरोबर
कारण की त्याच्यामध्ये एकनाथ माले, भारदे गुरुजी यांची जी कॅसेट निघते बाल्या डान्सची, त्याच्यामध्ये माझं के के ड्रेसवाला असं नाव असतं, हेडलाईन.
बरोबर आहे. अच्छा, म्हणजे तुम्ही फेमस आहेत त्या ड्रेसच्या बाबतीत फेमस आहेत.
हां, कारण की हे दुकान माझं पूर्वी लालबागला होतं, तेजुकाया मेन्शनमध्ये, ते रिडेव्हलपला गेल्यामुळे इथे आहे.
बरोबर.
आणि अजून एक दुकान आहे कालिका ड्रेसवाला, ते चेंबूरमध्ये आहे.
ओके, आता इथला ऍड्रेस काय जरा सांगा तुम्ही.
इथला आपला ॲड्रेस म्हणजे कसं आहे की राणेंच्या बिल्डिंगमध्ये.
घाटकोपर जागृती नगर मेट्रो स्टेशन पासून तुम्ही आलात की इथे आशीर्वाद हॉटेल फेमस तुम्हाला माहिती असेल.
हो,
तिथून पुढे आलात की राणेज मेडिकल, म्हणजे राणेज म्हणून एक बिल्डिंग आहे, अपार्टमेंट, ते फेमस आहे. त्या राणेच्या अपार्टमेंटमध्ये त्यांचं शॉप आहे. तुम्हाला जर काय ड्रेस वगैरे किंवा मंडपचा कपडा किंवा काही असेल, सत्कार समारंभाचे शाल किंवा काही म्हणा, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा डिस्प्लेवर.
हे तिकडचं आहे, हे चेंबूरचं आहे आणि हे इथलं आहे.
ओके, तुम्हाला हा कॉन्टॅक्ट नंबर मी याच्यावरती देतो, ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनला किंवा ह्या स्क्रीनवरती तुम्हाला देतो. तुम्ही नक्की ह्या काकांशी कॉन्टॅक्ट करा आणि स्वस्त दरात देतात ते. लालबागला तुम्हाला एवढी जायची गरज नाही. लालबागपेक्षा मला वाटतं त्यांनी कमी रेटमध्ये इथे देत आहेत ते. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता नक्की. चला काका, येतो
फॅन्सी ड्रेसमध्ये आपला हात कोण पकडू शकत नाही.
नक्की. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो पाहिजे तर. हे बघा, हे गणपतीचा मुखवटा आहे, इथे बजरंगबलीचा मुखवटा आहे. हे नमन मधलं आहे ना काका हे, हा गणपती. परत हे बेला चाव, त्याच्यानंतर हे भूतांचे मुखवटे वगैरे आहेत. हे बघा, हे कार्टूनचे पण मुखवटे आहेत. त्याच्यानंतर फेटे वगैरे आहेत. हे कपडे सगळे नमनाचे, झाकडीचे सगळे कपडे आहेत. हे मंडप रेडीमेड मंडप गणपतीसाठी. तर तुम्हाला हवं असेल तर ह्या काकांशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला नंबर मी हे बघा, हे काय याला म्हणतात,
आता फक्त इथे 50% माल लावलेला आहे.
कवट्या कवट्या.
आता फक्त 50% माल लावलेला आहे.
ओके ओके,
नवरात्रीमध्ये 100% माल भेटून जाईल.
नक्कीच नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट येतील. ह्या मी डिस्क्रिप्शनला तुमचा नंबर देतो नक्की. तुमचं नाव काय काका?
पांडुरंग हरी हुमने, हरी हुमने.
पांडुरंग हरी हुमने. कोणत्या गावचे?
पण मला के के फेमस आहे, के के फेमस आहे कोकणात, दापोली.
कोणत्या गावचे तुम्ही? कोणते? दापोली. आम्ही संगमेश्वरचे. नक्कीच चला,
मला माहिती आहे, लांजा, चिपळूण, संगमेश्वर इथे सर्व तोच पट्टा आहे.
नक्की नक्की चला. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे काकांचं दुकानाचं मी लोकेशन तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो. इकडनं तुम्ही आलात ना जागृती मेट्रो स्टेशनवरनं उतरलात की आशीर्वाद हॉटेल विचारा. आशीर्वाद हॉटेल विचारलात की समोरच तुम्हाला ही पॉवर लॉन्ड्री आहे. पॉवर लॉन्ड्रीचं नाव आहे ईगल पॉवर लॉन्ड्री. त्याच्या ईगल पॉवर लॉन्ड्रीच्या समोरच यांचं दुकान आहे. तर तिथे तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
वर कपडे.
आपल्या भावाचा कट्टा ग्रिल म्हणून एक फेमस असा सँडविच आणि पिझ्झा घरगुती आहे, एकदम एकदम फेमस आहे. तुम्हाला तर माहिती असेल, भटवाडीत जे आहेत घाटकोपर आहे त्यांना माहिती आहे. भाऊ, आपल्याकडे काय काय भेटतं, व्हेरायटी काय काय आहे पिझ्झामध्ये आणि सँडविचमध्ये? पहिली पिझ्झाची सांग.
पिझ्झामध्ये पनीर पिझ्झा आहे, पनीर कॉर्न मिक्स आहे, कट्टा ग्रिल स्पेशल पिझ्झा आहे.
चीज बस्ट पिझ्झा आहे.
आणि कट्टा ग्रिल हा. आणि सँडविच मध्ये काय काय?
सँडविचमध्ये आपला स्पेशल आहे, भुक्कड सँडविच आहे.
भुक्कड सँडविच हा लय डेंजर असतो, लय डेंजर असतो. तुम्ही नक्की एकदा टेस्ट करा. आपल्या भावाचाच आहे एकदम. म्हणजे हे बघा, तुम्ही सेटअप पण बघू शकता, आता झालाय, आता संपलाय त्याचा लवकर सेटअप. संध्याकाळी लावतो सेटअप. भावाचा माल भेटत नाही, मी बाजूला राहून मलाच भेटत नाही खायला कधी कधी. आता भावाचा तुम्ही नक्की टेस्ट करा. तुम्हाला ॲड्रेस मी ह्याचा सांगतो, आपल्या भटवडीतच आहे. तुम्हाला आता जे दुकान मी दाखवलं मागाशी, तिथे त्या काजूपाड्यातच आपलं सोन हॉस्पिटल गणपती मंदिरापासून जवळ आहे. तुम्हाला ॲड्रेस मी नंतर नंतर आणि कॉन्टॅक्ट नंबर याचा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्प्लेवर देईन. तुम्ही नक्की त्याला कॉन्टॅक्ट करा. भावाला नक्की विजिट द्या. चल भावा. हा हा हावऱ्या बघा, हावऱ्या ब्लॉगसाठी हावऱ्या बघा, हावऱ्या. ब्लॉग चालू नाही केला लगेच आला हावऱ्या. आला. आता आम्ही वर्गणीवरनं जमा केली आज, बघू किती जमा झाली आहे. कॅल्क्युलेशन आता करू आम्ही. कॅल्क्युलेशन करायला आता बसलाय समीर, टॅली करतोय. कुणाल कुठे गेला कुणाल? हा रे, हा बघा, हा एक हावरा, ब्लॉगसाठी हावरा.
मी नाही, मी आताशी चाललोय काही नका. मी आज हे मगापासून उड्या मारतायत, मी आताशी चाललोय. वैगे दादा काही पण खोटं बोलतोय.
वैभव दादा हावऱ्या, तू आता ब्लॉग चालू केला तेव्हा आला लगेच वैभव दादा.
आणि टायमालाच मी टपकतो.
हा.
आणि टायमाला टपकतो.
हा, मग ते
देव देव तुझ्या ब्लॉगलाच मला पाठवतो.
काय काय काय?
देव तुझा ब्लॉग चालू असतो ना, तेव्हा देव मला नका पाठवतो की.
बघा त्याचे विचार बघा, म्हणजे अक्षरशः मोठ्या माणसांच्या वरचा आहे तो. आणि हे बघा, हे हावरे, हे हे सगळे ब्लॉगसाठी. हा हा पक्का हावरा आहे, हा पक्का हावरा आहे, हा बघा. हा. बघू शकता तुम्ही, आता ही बॅनरची फ्रेम काढतायत. इकडे वरती मंदिरात आतमध्ये ठेवतो आम्ही, पावसाने भिजू नये म्हणून. अशा दोन फ्रेम आहेत. या दोन फ्रेम आपल्याला आता मला शिव्या घालतील, मी इथं फ्रेम पकडायला आहे. बघा, ह्या गल्लीतून आम्हाला स्टंट करून न्यावी लागते, म्हणून नंतर दाखवेन मी. या गल्लीतून फक्त हा टास्क आहे आमचा मेन. आमचा सगळ्या नवरात्री म्हणजे आमच्यासाठी टास्कच आहे, सगळ्या गोष्टीतून ॲडजस्ट करूनच करायला लागतंय, तुम्हाला कळेलच. ही बघा, ही आमची बरी. भाऊ, काय विचारते मला तू? मी काम करतो मंदिरात. तू जेवली? काय खाल्लं? हा, काय खाल्लं? अरे इकडे ये ना. आता बघा, तुम्हाला मजा दाखवतो. परी इकडे या. हे परी, इकडे या लवकर.
पली हदली, पली हगली. बघितलं, मला अशी बोलते लगेच, काका हागला. तिला मी बोलतो ना पली हगरी, तर मला जोरात बोलते काका हागला. पली हगली.
काका हागा.
बघू शकता, आता आम्ही फ्रेम त्या गल्लीतून कशी बशी काढली. मी व्हिडिओ नाही केला कारण की माझ्या हातात फ्रेम होती आणि सगळे बिझी होते पोरं, ते वायर बिर आम्हाला हे करायला लागतात, त्यामुळे मी दाखवली नाही. दुसरी एक फ्रेम आहे, ती तुम्हाला मी दाखवेल, तेव्हा भरपूर पब्लिक असेल. ही बघा, ही फ्रेम आम्हाला अशी न्यावी लागते. आता ही फ्रेम इथे तुटली आहे, वेल्डिंग तुटलं आहे तिचा, त्याने हात पकडला आहे तिथे. ही फ्रेम आम्हाला तिकडे न्यायची आहे, नाक्यावरती लावायची आहे. आता बॅनर लावून झाला आहे आमचा. आता आम्ही आता मैदानात चाललोय. आता नवरात्रीचा नाही, उद्या वाढदिवस आहे गणेश भाई चुक्कल यांचा, तो बॅनर होता. अशा तऱ्हेने आजचा ब्लॉग इथेच संपते मंडळी. सगळे गेले, आता जस्ट घरी गेले. तुला आता ब्लॉगचा एंड करूया आपण. आजचा व्हिडिओ काही एवढा खास नव्हता. आपली मंडळाची वर्गणी होती, उत्सवाचा म्हणजे शुभारंभ केला आजपासून. वर्गणी आज दुकानाची वर्गणी घेतली आणि ॲक्च्युली करायचं होतं टेबलचं काम, पण सगळे बोलले आता उद्या करूया, कारण की ते बॅनर लावायला मला थोडा वेळ गेला तिकडे. उद्यापासून तर आम्ही आता कामं ऑलमोस्ट आजपासून झाली चालू. उद्या आपण बघू टेबल आणि पुन्हा आता एरेमध्ये वर्गणीचा आपला उद्याचा एक आहे. तर आजचा व्हिडिओ आपला काय एवढा छोटाच होता, एवढा काही मोठा नव्हता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि मंडळाची तयारी आमची कशी चालली आहे, तुम्ही नक्की आम्हाला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.